नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी, सर्वात मोठे महाबातमी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि मी तुम्हाला माझा सर्व लाईव्ह एक्सपिरियन्स सांगणार आहे. जे माझा काल एकही व्हिडिओ आलेला नाही, आजही सकाळपासून एकही व्हिडिओ आलेला नाही, तर मी काय करत होते आणि तुम्हाला मी माझा काय अनुभव शेअर करणार आहे. लाडकी बहीण योजना ekyc सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणी, ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत, ज्या बहिणी माझ्या निराधार आहेत, विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत आणि ज्या बहिणींना कोणीच नाही, सर्व लाडक्या बहिणी ekycसाठी तुम्हाला तुमचे आत्ता मी हा व्हिडिओ तुम्ही जर बघितला ना तर तुमचे सर्व टेन्शन जाईल, तुमच्या सर्व चिंता जातील. कारण की तसेच महाबातमी अपडेट, तसेच सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणी बघा काय आहे थंबनेल, तुम्ही स्वतःच बघा. थंबनेलवर मी सरळ सगळं स्पष्ट सांगितलेलं आहे की पती वडील दोन्ही नाही, तुमच्यासाठी नवीन बातमी अपडेट, सर्वात मोठी आनंदाची बातमी ekyc आतापर्यंतचे सर्वात मोठे अपडेट. सेकंड OTPसाठी हा आधार नंबर द्या. मी तुम्हाला काल जो व्हिडिओ तुमच्यासाठी आणला होता तो तुम्ही व्हिडिओ बघितला का? सर्वात आधी मला ती कमेंट करा हा ताई. काल म्हणजे आज आहे बुधवार ना, सोमवारी माझा व्हिडिओ आलेला आहे बघा. तो सोमवारी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 6 अपडेट सांगितलेले आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला का? तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तुम्हाला काहीच प्रश्न राहणार नाही. तर महा ई सेवा केंद्र अति जरुरी महाबातमी अपडेट, फक्त आता 5च दिवस राहिलेले आहेत ekycसाठी. तर लाडक्या बहिणी बघा, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते आहे. हा जो थंबनेल आहे माझा, हा सोमवारच्या व्हिडिओचा आहे. सोमवारी मी हा व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्यामध्ये मी तुम्हाला 6 पर्याय सांगितले होते की ekyc करताना तुम्ही हे 6च्या 6 पर्याय, म्हणजे ज्या बहिणींना ज्या पद्धतीच्या अडचणी येतात आणि ज्या प्रकारच्या आपल्या बहिणी आहेत की बघा पती आणि वडील दोन्ही नाहीत, ज्या बहिणींना विधवा आहेत, ज्या बहिणी परित्यक्त्या आहेत, ज्या निराधार आहेत, ज्यांना कोणीच नाही आणि अशा ज्या बहिणींना, असे मी तुम्हाला असे 6 पर्याय सांगितले आहे या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही नसेल पाहिला तर सोमवारी मी अपलोड केलेला आहे. हा व्हिडिओ संध्याकाळी आलेला आहे माझा, काहीतरी मला वाटतं 7 का 8 वाजता आलेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की बघा, तुम्हाला सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि तुम्हाला तशीच तुम्ही ekyc करा, तुम्हाला तुमची ekyc success होणार. कारण की मी तुम्हाला खोटं बोलत नाही हे तुम्हालाही माहीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा स्वतःचा अनुभव सांगणार आहे.
तर ज्याप्रमाणे मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं तसंच मी तुम्हाला आजही माझा अनुभव सांगणार आहे. तर लाडक्या बहिणी, मला प्लीज कमेंट करा की तुम्ही सोमवारचा माझा व्हिडिओ पाहिला का, नसेल पाहिला तर लवकर बघा आणि तुम्ही ekyc केली का ती पण कमेंट करा, कारण की प्रत्येक लाडक्या बहिणीवर मी उपाय सांगितलेला आहे सोमवारच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे जे तुम्हाला थंबनेल दिसत आहे ना स्क्रीनवर, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 6 पर्याय सांगितलेले आहे ekycचे, की कोणतीही बहीण असू देत, जी जर ज्या बहिणींना पती वडील नाही आहेत त्या बहिणींनी ekycसाठी सेकंड OTPसाठी कोणाचा आधार नंबर द्यायचा तोही पर्याय सांगितलेला आहे. ज्या बहिणी विधवा आहेत त्या बहिणींनी कोणाचा आधार नंबर टाकायचा आहे सेकंड OTPसाठी त्यांनाही पर्याय सांगितला आहे. ज्या बहिणी परित्यक्त्या आहेत त्या बहिणींनी सेकंड OTPसाठी कोणता आधार नंबर टाकायचा आहे सेकंड OTPसाठी तोही मी तुम्हाला पर्याय सांगितला आहे. ज्या बहिणी परित्यक्त्या आहेत अशा बहिणींनी कोणता आधार नंबर टाकायचा आहे सेकंड OTPसाठी त्याच्यावरही तुम्हाला पर्याय सांगितला आहे. सगळ्या बहिणींसाठी मी पर्याय सांगितलेला आहे सोमवारच्या व्हिडिओमध्ये, तर लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा. तर लाडक्या बहिणी बघा, जेव्हा तुम्ही वेबसाईट ओपन करतात ना तेव्हा अशा पद्धतीचं जर तुम्हाला जर असं चित्र सगळ्यात पहिले आलं आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने जर इथे सगळ्यात वरती लाडकी बहीण योजनेचं आपल्या सरकारी वेबसाईटचं हे संपूर्ण हे पहिलं पेज आहे. जेव्हा तुम्ही ekycचे वेबसाईट ओपन करतात आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्हाला असं पेज ओपन होतं तरच तुम्ही समजायचं की तुम्ही खऱ्या वेबसाईटवर आलेला आहात. तर इथे मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते बघा, जे डावीकडचं जे आहे ना बघा, डावीकडची पण वेबसाईट आहे पण ती खोटी वेबसाईट आहे. तिथे मी तुम्हाला पिवळा बाण दाखवले आहे आणि क्रॉस केलेलं आहे बघा, लाल रंगाची फुली मारलेली आहे. म्हणजे हे अशा पद्धतीने जर तुमचं पेज ओपन झालं तुम्ही ekyc करताना, जर तुम्ही डावीकडचं जे आहे ज्याच्यावर मी लाल फुली मारलेली आहेत असं पान जर तुमचं ओपन झालं ekyc करायला गेल्यानंतर, तर तुम्ही अशा वेबसाईटवर तुमचा आधार नंबर टाकू नका, अशा पेजवर तुम्ही ekyc करू नका, ती खोटी वेबसाईट आहे. तुमचे बँक खाते खाली होऊ शकते, तुमचे संपूर्ण बँकेतले पैसे तुमच्या वडिलांचे किंवा पतीचे ज्यांचा तुम्ही आधार नंबर टाकाल त्यांचे संपूर्ण बँक खातं खाली होऊ शकतं. त्यामुळे कोणत्याही चुकीच्या वेबसाईटवर तुम्ही जाऊन ekyc करू नका. जे उजवीकडे आहे बघा, तुम्हाला गुलाबी बाण दाखवलेला आहे आणि हिरवी टिक मारलेली आहे. उजवीकडे जे तुम्हाला दिसतं आहे ना केशरी कलरचं म्हणजे पिवळ्या रंगाचं जे तुम्हाला दिसतं आहे ना की ekyc प्रक्रिया करण्यासाठी येथे क्लिक करा, असं तुम्ही जेव्हा तुमच्याकडे जेव्हा पान ओपन होईल, असं पेज जेव्हा तुम्हाला ओपन होईल ekycची वेबसाईटवर गेल्यानंतर त्याच पेजवर तुम्ही तुमची ekyc करण्यासाठी क्लिक करा आणि त्याच पेजवर तुम्ही पुढे प्रोसीड व्हा, त्याच पेजवर तुम्ही ekyc पूर्ण करा आणि पुढे जा. त्याच्यावरच तुम्ही तुमचा आधार नंबर टाका आणि ekyc तुम्ही करा. चुकीच्या पेजवर तुम्ही ekyc करू नका.
कारण की तुमची म्हणजे बँक खाते खाली होऊ शकते. बघा, तर तुम्ही अशा खऱ्या पेजवर जर गेलात तर तुमची ekyc ही सक्सेस होणार आहे. कारण की मी तुम्हाला सांगत आहे आज या व्हिडिओमध्ये की <clears throat> माझ्या 3 मैत्रिणी आहेत, त्यांची मी आज ekyc केली आणि ती ekyc मी कुठे केली तर महा ई सेवा केंद्रमध्ये. तर महा ई सेवा केंद्रमध्ये जाऊन ekyc ही पूर्ण केलेली आहे आणि सक्सेस झालेली आहे. मी तुम्हाला माझा अनुभव सांगत आहे. सर्व लाडक्या बहिणी बघा, मी तुम्हाला तुम्ही जर माझे सगळे पहिलेपासूनचे जर व्हिडिओ पाहिले असेल ना तर तुमची ekyc नक्की सक्सेसफुल होणार. मी तुम्हाला याच्या आधी पण तुम्हाला सांगत आहे, ekyc करताना तुम्ही पहिली प्रोसेस म्हणजे पहिली पायरी पूर्ण करा. पहिली पायरी पूर्ण करा म्हणजे कोणती, की तुम्हाला बघा, जेव्हा तुम्ही ekyc करताना जेव्हा नवीन आपलं वेबसाईट ओपन होते आणि तुमचं सरकारी आपलं पेज ओपन होतं तेव्हा तिथे असं ब्लिंक करतं बघा की ekyc करण्यासाठी, ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्ही येथे क्लिक करा. तेथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला जेव्हा तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर तुम्ही OTP टाकणार आहात. OTP टाकल्यानंतर म्हणजे कॅप्चा कोड टाकणार तुम्ही आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला OTP येणार आणि OTP तुमच्या मोबाईलवर येणार आणि OTP टाकल्यानंतर तुमची तिथे पहिली प्रक्रिया म्हणजे पहिली पायरी ही तुमची ekycची पूर्ण होते किंवा तुमची अर्धी KYC तुमची तिथेच पूर्ण होऊन जाते. आणि मग नंतर काय राहिलं तर अर्धी KYC राहिली. नंतर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला जर येत नसेल तुम्ही तर पुढची KYC ekyc तुम्ही स्वतः करू नका. तर तुम्ही जिथे कुठे राहत असाल, माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी म्हणजे ज्या बहिणींना पती वडील दोन्ही नाहीत, ज्या बहिणी निराधार आहेत, विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत किंवा ज्या बहिणींना कोणीच नाही आहेत, अशा सगळ्या बहिणींनी ekyc कुठे करायची आहे तर तुमच्या घराजवळपास जर ई सेवा केंद्र असेल, महा ई सेवा केंद्र असेल किंवा तुम्ही फॉर्म कुठून भरला आहे, तुम्ही फॉर्म लाडकी बहीण योजनेचा अर्ज तुम्ही जिथून भरला आहे तिथे तुम्ही जा, तुम्ही त्यांच्याशी व्यवस्थित बोला आणि तिथे जाऊन तुम्ही ekyc त्यांना सांगा की माझी एवढी ekyc करून द्या म्हणून, त्या तुमची ekyc पूर्ण करून देतील. जे कोणी तिथे सर आहेत, मॅडम आहेत, ताई आहेत, त्यांच्याकडून तुम्ही तुमची ekyc पूर्ण करून घ्या. मी 3 मैत्रिणींची ekyc आज सक्सेसफुली 100% सक्सेस केलेली आहे, पूर्ण केलेली आहे, यशस्वी केलेली आहे. तर तुम्ही सुद्धा त्याप्रमाणेच करा. मी महा ई सेवा केंद्रमध्ये जाऊन ekyc आज पूर्ण केली आहे 3 मैत्रिणींची.
तर माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, प्लीज कृपा करून तुम्ही जिथून अर्ज केला आहे, जिथून तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे, तिथून तुम्ही तुमचा ekycची फॉर्म तुम्ही पूर्ण करा, ekyc प्रक्रिया पूर्ण करा. तिथे जाण्याआधी तुम्ही पहिली पायरी ekycची घरीच पूर्ण करून घ्या मोबाईलवर, किंवा तुमच्याकडे कोणी असेल शिक्षित व्यक्ती तर त्यांच्याकडून तुम्ही करा, किंवा तुम्ही आपल्या अंगणवाडी सेविकांकडनं करून घ्या, किंवा मी तर महा ई सेवा केंद्र सांगेल तुम्हाला. तुम्ही जर खेडेगावात राहत असाल, तालुका प्लेसवर राहत असाल तर तुमच्या तिथे तुम्ही चौकशी करा की महा ई सेवा केंद्र कुठे आहे आणि तिथे जाऊन तुम्ही तुमची ई सेवा केंद्रामध्ये जाऊन तुमची लाडकी बहीण योजनेची ekyc पूर्ण करा. तुमची ekyc successfully होणार, 100% सक्सेस होणार, कारण की माझी झाली. आज मी 3 मैत्रिणींची ekyc पूर्ण केलेली आहे. तर लाडक्या बहिणी, लवकरात लवकर जाऊन तुम्ही ekyc करा.